ओम शांती. 15 डिसेंबर 2007ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे वेळेचे महत्व जाणून कर्माची गुह्यगती लक्षात ठेवा. नष्टोमोहा एवर रेडी बना. आज सर्व खजान्यांचे दाता, ज्ञानाचा खजाना, शक्तींचा खजाना, सर्व गुणांचा खजाना, श्रेष्ठ संकल्पांचा खजाना देणारे बाबा आपल्या बालक सो मालिक अधिकारी मुलांना पाहत आहेत. अखंड खजान्याचे मालिक बाप सर्व मुलांना सर्व खजान्यांनी संपन्न करत आहेत. प्रत्येकाला सर्व खजाने देतात, कोणाला कमी आणि कोणाला जास्त. बाबा असं करत नाही, कारण खजानाच अखंड आहे. सगळे मुलं बाबांच्या डोळ्यात समावलेले आहेत. सगळे खजान्यांनी भरपूर हर्षित आहेत. आजकालच्या वेळेप्रमाणे सगळ्यात अमूल्य श्रेष्ठ खजाना आहे पुरुषोत्तम संगमची वेळ, कारण या संगममध्येच पूर्ण कल्पाची प्रारब्ध बनवता येते. या छोट्याशा युगाची प्राप्ती आणि प्रारब्धचे प्रमाण एका सेकंदची किंमत एक वर्षाप्रमाणे आहे. इतके या वेळेचे महत्त्व आहे. या वेळेसाठीच गायन आहे, आता नाही तर कधीच नाही, कारण याच वेळेस परमात्म्याचे अवतरण होते. म्हणून या वेळेला हिरेतुल्य म्हणतात. सतयुगाला गोल्डन एज म्हणतात. पण ही वेळही हिरेतुल्य आहे आणि सगळे मुलंही हिरेतुल्य जीवनाचे अनुभवी आहेत. यावेळेसच खूप काळापासून दूर असलेल्या आत्मा आपल्या परमपिता परमात्म्याला भेटून परमात्म खजान्याचे अधिकारी बनतात.
पूर्ण कल्पामध्ये देवात्मा महान आत्मा आहेत, पण यावेळेस ईश्वरीय परिवार आहे, म्हणून या वेळेला खूप महत्त्व आहे. या वेळेचे महत्त्व जाणून स्वतःला जितके श्रेष्ठ बनवायचे असेल तितके तुम्ही बनवू शकता. सगळे मुलं या महान युगात परमात्मा भाग्याला प्राप्त करणारे पद्मापदम भाग्यवान आहेत. इतका श्रेष्ठ भाग्याचा रुहानी नशा आणि भाग्याला जाणतात, अनुभव करतात, आनंद होतो ना, आणि मनात गीत गातात, वाह माझे भाग्य वाह. कारण यावेळेसचं श्रेष्ठ भाग्य आणखी कोणत्याच युगात प्राप्त होत नाही. बाबा म्हणतात तीव्र पुरुषार्थीचे दोन विशेष लक्षण आहेत, एक नष्टमोहा आणि दुसरा एव्हर रेडी. सगळ्यात पहिले नष्टमोहा. या देहभानापासून, देह अभिमानापासून आणि इतर गोष्टींपासूनही नष्टमोहा होणे जरुरी आहे. देहभानाची निशाणी आहे व्यर्थ संकल्प, व्यर्थ वेळ. ही चेकिंग स्वतःच स्वतःची करू शकतात. साधारण वेळ हे पण नष्टमोहा होऊ देत नाही, म्हणून चेक करायला पाहिजे. प्रत्येक सेकंद, प्रत्येक संकल्प, प्रत्येक कर्म सफल झाला का? कारण संगमयुगामध्ये विशेष बापाचे वरदान आहे. सफलता मुलांचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि अधिकार सहज अनुभूती करवतो. आणि एव्हर रेडीचा अर्थ आहे मन, वचन, कर्म, संबंध संपर्कात वेळेची ऑर्डर झाली अचानक, तेव्हाच एव्हर रेडी होता आलं पाहिजे. जसे दादींना पाहिले, अचानक एव्हर रेडी, प्रत्येक स्वभावामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये सहज राहिल्या, संपर्कात सहज, स्वभावात सहज, सेवेमध्ये सहज, संतुष्ट करण्यातही सहजच आणि संतुष्ट राहण्यातही सहज. म्हणून बापदादा वेळ संपत आली आहे असं नेहमी नेहमी इशारा देत आहेत.
स्वतःच्या पुरुषार्थासाठी खूप कमी वेळ आहे, म्हणून जमाचे खाते चेक करायला पाहिजे. तीन विधींनी खजाने जमा करता येतात. त्या तीन विधी आहेत. पहिली, स्वतःच्या पुरुषार्थाने प्रारब्धाचा खजाना जमा करणे, प्राप्तींचा खजाना जमा करणे. दुसरा आहे संतुष्ट राहणे. नेहमीसाठी संतुष्ट राहायला पाहिजे. यामुळे पण पुण्याचे खाते जमा होते आणि हे पुण्याचे खाते अनेक जन्मांची प्रारब्धाचा आधार आहे. तिसरे आहे नेहमी सेवेमध्ये अथक, निस्वार्थ आणि मोठ्या मनाने सेवा करणे. यामुळे ज्यांची सेवा करतात त्यांची दुवा मिळते. स्वतःचा पुरुषार्थ, पुण्य आणि दुवा. आजकालच्या वेळेप्रमाणे प्रकृतीच्या हलचलच्या लहान लहान गोष्टी पण येऊ शकतात, म्हणून कर्माच्या गतीचं ज्ञान विशेष लक्षात राहायला पाहिजे. कर्मांची गती खूप गुह्य आहे. जसे ड्रामा लक्षात राहतो, आत्मिक स्वरूपचंही भान राहते, धारणांकडेही लक्ष राहते, असेच कर्मांच्या गुह्य गतीकडे पण लक्ष असायला पाहिजे. साधारण कर्म, साधारण वेळ, साधारण संकल्प यामुळे सुद्धा प्रारब्धमध्ये फरक पडतो. यावेळेस सगळेच पुरुषार्थी आहे. श्रेष्ठ विशेष आत्माएं आहेत, साधारण आत्मा नाही. विश्वकल्याणाच्या निमित्त, विश्वपरिवर्तनाच्या निमित्त बनलेल्या आत्मा आहेत. फक्त स्वतःचे परिवर्तन करणारे नाही, विश्वाच्या परिवर्तनाची जबाबदारी पण आहे. म्हणून आपल्या श्रेष्ठ स्वमानच्या स्मृती स्वरूप राहायचे आहे. बाबांशी तर सगळ्यांचेच प्रेम आहे. आता वेळेप्रमाणे विश्वातील आत्माए जे दुःखी अशांत आहेत त्या आत्म्यांना दुःख अशांतीपासून सोडवण्यासाठी आपल्या शक्तींचे सकाश द्या. जसे प्रकृतीचा सूर्य सकाशने अंधकाराला दूर करून रोशनी देतो, आपल्या किरणांच्या बळावर गोष्टींना परिवर्तन करतो, असेच मास्टर ज्ञानसूर्य बनून स्वतःला प्राप्त झालेल्या सुखशांतीच्या किरणांनी सकाश देऊन दुःख अशांतीने लोकांना मुक्त करायला पाहिजे. मनसा सेवाने, शक्तिशाली वृत्तीने वायुमंडलला परिवर्तन करायचे आहे. आता मनसा सेवा करायची आहे. बाबा म्हणतात, जशी वाचा सेवाचा विस्तार केला तसेच मनसा सेवाद्वारा आत्म्यांना सुखी करायला पाहिजे आणि त्यांच्या मनात आशेची किरण जागी करायला पाहिजे. त्यांच्यात हिंमत आली पाहिजे, उमंग उत्साह आला पाहिजे. बापाचा वर्षा दुःख अशांतीपासून मुक्ती देण्याचा आहे, तो द्यायला पाहिजे. यावेळेस आवश्यकता आहे सकाश देण्याची. अशा सेवेमध्ये मनाला बिझी ठेवले तर मायाजीत विजयी आत्मा बनून जाता येईल. बाकी लहानसहान गोष्टी तर साईड सीन आहेत. साईड सीन पाहताना साक्षीदृष्टाच्या सीटवर सेट राहायला पाहिजे. मग साईड सीनही मनोरंजनचा अनुभव करवतील. बाबा म्हणतात, मास्टर सर्वशक्तिवान तर आहात. दृढ संकल्प करायला पाहिजे, हे करायचे आहे तेच करायचे. हिम्मते बच्चे मददे बाप दादा आणि परिवार आहे. ओम शांती.